ए राइट से देख, राइट से देख, मार मार, स्मोक कर, स्मोक कर, जबरदस्त. लेफ्ट साइड दे, मार उसको, मार. Okay, left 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 left, smoke कर, नेट कर. Okay okay, right right, left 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 left. ओ जबरदस्त. ओके, यस, राइट राइट ले, राइट ले, राइट ले, स्मोक कर.
नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे, लय जड. अच्छा, जल्ला आहे, जल्ला माझा फोन आहे. अं? नाही हो, लय जड आहे हो, लय जड आहे हो, लय जड आहे, लय जड. अच्छा, जल्ला आहे, जल्ला माझा फोन.
Hello baby. अरे ए, अरे काय झालं किंचाळायला? काय भूकंप झाला की काय?
अरे गुड न्यूज आहे आपल्यासाठी.
काय गुड न्यूज? Good news?
कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग.
शांत बस. अरे असं काही नाहीये रे.
काय एवढ्या लवकर? कधी?
अरे अरे बाबा, अरे बाबा नाही असं काही.
कसं? कुठे?
ही माधुरी, अरे तू डोक्यावर पडली आहेस का? Good news?
अरे पागल, मी नाही, तू झाला आहेस.
हे
तशी गुड न्यूज नाही, माझे वडील तुला भेटायला तयार झाले.
मग
ही गुड न्यूज.
काय
आणि आम्ही आज संध्याकाळी सहा वाजता तुझ्या फॅमिलीला भेटायला येत आहोत.
काय आज फॅमिली?
चल मग संध्याकाळी भेटूया, बाय.
ए अपूर्व, अरे काय झालं?
अरे अरे ती तिच्या बापाला घेऊन येते माझ्या घरी माझी फॅमिली बघायला.
काय
यार मी फॅमिली कुठून आणू? मी तर अनाथ आहे.
म्हणजे तू तिला नाही सांगितले तू अनाथ आहेस ते?
नाही यार, काहीतरी कर. हे बघ, मला तिला गमवायचं नाही आहे रे. हे बघ हे बघ, तू मित्र आहेस ना माझा, आणि तुला माहिती आहे, a friend in need is friend indeed.
हो. English Indian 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 Bhaskar नौटंकी की दुकान. इमोशनल नको यार.
अरे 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 ए बस कर. अरे यार, प्रॉब्लेम माझा आहे, तुझा नाही. यार यार काहीतरी कर. हे बघ, काही आयडिया लाव आणि प्लीज प्लीज वाचव मला. काय रे, काय शोधतोयस? अरे पण शोधतोयस काय?
आयडिया.
हा
ए आली आली आली.
काय इतक्या लवकर? अरे कशी काय?
अरे कल्पना माधू नाही, कल्पना आली.
अरे ए कोण कल्पना? तुझी आयटम आहे का?
कल्पना म्हणजे आयडिया, आयडिया आयडिया.
आयडिया? बाबा बाबा, मग सांग सांग सांग, लवकर सांग.
आपण है ना भाई, टेंशन नहीं लेने का, सब कुछ मॅनेज करेगा आपण.
हा हो रे माझ्या राजा, सांग तू लवकर सांग, काय आयडिया आहे?
सांगतो, आपण खोटी फॅमिली उभी करायची.
हा हा पटास.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं असाच, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
Excuse me,
Yes, कोण?
अपूर्व इथेच राहतात का?
हो, पण आपण कोण?
इश्श,
आईला लाजली.
मीना,
हा हा
मीना तुझी होणारी आई.
हा हा आई, आईला एवढी मॉडर्न आई.
अरे तुला पाहुणे बघायला येणार आहेत ना, राजूने सांगितलं मला.
अरे हो हो, या या या, बसा बसा बसा. अरे पण हा राजू कुठे राहिला यार, काय समजत आहे. अ- अरे तू का आलास?
अरे वो राजू भाई ने बोला कुछ काम है.
क्या काम है
ओ तेरा भाई बन के बैठना है.
भाई? अ, माधुरी, हो बस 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 बस, शांत बस ना, बसा. ठीक आहे दादा. बाबा बाबा, बाबा नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
या या या, बसा बसा बसा. माधुरी, अ, अ, बाबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो. हो. हा आई, पाणी मी सांगतो. अ, बाबा पाणी. हो. माधुरी.
अपूर्वा, अरे अपूर्वा,
कोण आहे रे? ए काय रे, चल. कोण आहे?
वा, घोर कलियुग, घोर कलियुग. अरे स्वतःच्या बापाला विसरलास की काय?
बापाला?
राजू,
आईला राजू. हा हा, बाबा बाबा, या या या, बाबा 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 आले, बाबा आले.
बाबा.
या या बाबा बाबा, बसा बसा बसा. हा हा हा. बाबा,
मग तुम्हाला घर तर सापडले ना बरोबर? कारण मलाच सापडत नव्हते.
हा,
काय तुम्हाला तुमचेच घर सापडत नव्हते?
नाही नाही, म्हणजे कसं झालं, आम्ही इथे नवीन राहायला आलो ना तेव्हा त्यांना हे घर सापडत नव्हतं असं म्हणायचं होतं तिला. हो ना?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल है।
मग काय घेणार तुम्ही, चहा, कॉफी?
रम विस्की
अहो अहो काय बोलताय तुम्ही हे?
नाही म्हणजे गरम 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 चहा कॉफी सोबत बिस्किट घेणार का तुम्ही, असं विचारायचं होतं मला.
हा हा, असं बोलायचं होतं. हा, हो हो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
ए बबलू बेटा, जा रे चहा घेऊन ये.
हाँ हाँ बोलो साहब, कितना चाय? चाय के साथ समोसा गरम है, वड़ा गरम है, वड़ा सांभर, इडली सांभर, मेंदू वड़ा, मसाला डोसा, ओनियन उत्तपा, टोमेटो उत्तपा, कटलेट, पोहा, मिसळ, साबुदाणा वड़ा, सब गर्मा गर्म है साहब.
हा कोण? आणि हा रस्त्यावरच्या चहावाल्यासारखा काय बोलतोय?
हा ना, हा माझा मोठा भाऊ.
अहो काय आहे ना, त्याने कॉलेजमध्ये नाटकात भाग घेतलाय, त्याचीच प्रॅक्टिस करतोय तो.
हो हो, बरोबर बरोबर, हो.
हो ना बबलू बेटा?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
ओके, तर अपूर्वा,
हा हा
तू काय करतोस पोट भरण्यासाठी?
जेवण करतो.
हा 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 कॅरेक्टर मध्ये खूपच इन्व्हॉल्व दिसतोय. अरे अपूर्व, म्हणजे काम धंदा काय करतो तू?
हा.
टोप्या घालतो.
हा
नाही नाही, म्हणजे टोप्या म्हणजे आपलं टोप्या बनवणाऱ्या कंपनीत मी सेल्स मॅनेजर आहे असं म्हणायचं होतं याला, यांना.
काय
अय्या, तू मला नाही सांगितलं कधी तू टोप्या घालतोस ते.
हा
आता काय करतोय मग?
हा
काय म्हणाला?
नाही, आताही त्याच कंपनीमध्ये आहे तो, खूप बिझी असतो.
हा, हो हो.
अच्छा, तुम्ही काय करता मग?
मी आराम, ह्या वयात काय करणार दुसरं?
अच्छा, अहो तुमच्याकडे किती उकडतोय,
हम्म. हो, थोडं उकड
फॅन वगैरे लावा ना जरा.
लाव ना, लाव.
हो ना, मी पण तेच म्हणत होते याला, तुझ्याकडे फॅन पण नाहीये. आमच्या तर थिएटरमध्ये सुद्धा एसी असतात.
हा,
तुमच्या थिएटरमध्ये म्हणजे
अहो म्हणजे म्हणजे
अ, म्हणजे आईला नाटकाची फार आवड है ना, ती सतत नाटक बघायला जात असते. आपलं ते अ, रवींद्र नाट्य मंदिर, ते तर एकदम तिला घरच्यासारखं झालंय. हो ना आई?
हो हो.
हो
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल है, गोलमाल।
काका, तुमची तब्येत कशी आहे आता?
माझी मला काय झालं, एकदम फर्स्ट क्लास आहे.
अरे वा. नाही, मागे अपूर्व म्हणाला होतं की तुम्हाला हार्ट अटॅक आला.
हार्ट अटॅक बाबा?
हो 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 बाबा, बाबांना गेल्या महिन्यात हार्ट अटॅक आला होता. अं, अजूनही फार दुखतं, पण दाखवत नाही तो बिचारे. हा बाबा, दुखतं ना, दुखतं ना?
आ, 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 हो हो हो
बघा बघा.
अहो अहो, हा डॉम इकडे आहे तुमचं.
दुखतो आई ग. अरे अरे हो
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल है, गोलमाल है।
तुम्हाला मी कुठेतरी पाहिलंय असं वाटतोय मला. कुठं पाहिलं, कुठं पाहिलं?
मला पण मी नाही पाहिले तुम्हाला त्या मॉलमध्ये.
मॉलमध्ये? तुम्हाला कसं माहित की मी तुम्हाला मॉलमध्ये पाहिलंय?
अ, मी सांगतो, म्हणजे कसं आहे, आपण जनरली लोकांना कुठे बघतो तर मॉलमध्येच तर बघतो है ना, म्हणून तिला असं वाटलं असेल की तुम्ही पण तिला मॉलमध्येच पाहिलंय.
आम्ही तर थिएटर मध्ये पण पाहतो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल।
अय्या, किती छान फॅमिली आहे. किती मज्जा येत असेल ना एकमेकांना पाहायला.
अच्छा तो समधीजी म्हणजे काटकर साहेब, या दोघांचं काय करायचं ठरवलं तुम्ही?
हा,
अहो लग्नाचे बोलून घेऊया ना.
अहो त्याचसाठी सर आलोय आज.
आज लग्न? अहो मला बाहेर जायचंय माझ्या नवऱ्यासोबत.
आई,
अहो आज नाही लग्न. आणि एक मिनिट, काय बोललात तुम्ही? तुम्हाला नवऱ्यासोबत बाहेर जायचं आहे? अहो नवरा तर तुमचा इथेच आहे ना.
हो, अहो यांनाच तर न्यायचंय बाहेर. काय मी पण विसरते सारखी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है, गोलमाल गोलमाल है।
बबलू, अरे ए बबलू, बबलू, अरे ए बबलू, अरे बब अरे बबलू, कितना टाइम लगता है रे चाय देने को? कब से बुला रहा हूँ, आ नहीं रहा है, हैं? कितना टाइम लगता है, हैं? कितना देर?
आता हे कोण?
हे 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 आपले ती ती ती
मैं बबलू का बाप हूँ, चुन्नीलाल चाय वाला. और आप कौन? अपूर्व बाबू.
हा
ये सब कौन है?
काय बबलूचे बाबा?
हाँ
अरे त्याचे बाबा तर हे आहेत ना.
हाँ,
हो, हे माझे बाबा आहेत.
अरे मग हे कोण आहेत?
हे पण माझे बाबा.
अरे काय चाललंय काय नक्की इथे? एका मुलाचे दोन दोन बाप कसे असू शकतात?
आहो हा, हे पण बाबा आणि हे पण बाबा.
हो हो, हे पण बाबा, हे पण बाबा.
अरे हेच रे बाबा. अरे काय जाऊ दे बाबा, ए तूच बघ रे बाबा.
अरे बाबा बबलू, अरे हेच आपले बाबा.
अरे अरे एक मिनट एक मिनट, अरे क्या चल रहा है इधर? अरे कौन बाबा, किसका बाबा? अरे मैं हूँ बबलू का बाबा. और अपूर्व बाबू, ये आपके पिताजी है, पर आपने तो कहा था कि आप अनाथ हैं.
हाँ,
चलो छोड़ो, मेरे को क्या करने का है. ए बबलू तू चल नीचे, कस्टमर खड़े हैं कब से इधर, टाइम पास कर रहे, टाइम पास कर.
अच्छा, तर अशी गोष्ट आहे. एवढा वेळ ही नौटंकी चालू होती तर. आणि हो, तुम्हाला मी त्या पनवेलच्या ओरियन मॉलमध्ये पाहिलंय, आठवलं मला. तुमचा तो रोड शो होता ना तेव्हा.
बाबा मला एकदा बोलू द्या.
एक शब्दही बोलू नकोस. हलकट माणसा, खोटं बोलून माझ्या मुलीसोबत लग्न करायला निघाला होतास काय? आणि काय ग माधुरी, तुला पण हे सगळं माहित होतं ना? तूही बापाला फसवायला निघालीस.
नाही बाबा, तसं काही नाहीये. त्याने तर मला ही गोष्ट सांगितली नव्हती कधी.
चल इथून. तुला माहित आहे ना, खोटं बोलणारी माणसं मला अजिबात आवडत नाहीत. लग्न कॅन्सल.
बाबा बाबा नको बाबा, प्लीज प्लीज एकदा ऐकून घ्या बाबा, बाबा प्लीज.
चल, don't touch me.
बाबा, बाबा एकदा ऐकून घ्या बाबा, प्लीज. माधुरी, माधुरी प्लीज तू तरी ऐकून घे. हे बघ, हे बघ, मला हे सगळं
काही ऐकायचं नाहीये मला. तुझ्यासारख्या खोटारड्या मुलावर मी प्रेम केलंय, शी, माझीच मला लाज वाटते.
एक मिनिट माधुरी. अपूर्व, अरे सांभाळ रे स्वतःला. माधुरी, अरे प्लीज त्याचं ऐकून तरी घे. तू रडू नकोस प्लीज. अपूर्व, समजव तिला.
जाते मी, भेटू नकोस मला.
अगं तुझ्यावर जीव ओवाळून टाकला या खोटारड्याने. अरे तुझ्यासाठी महागडे गिफ्ट घेऊन स्वतः मात्र उपाशी झोपायचा, माहितीये तुला? सकाळी कॉलेजला जाऊन दुपारी गॅरेज मध्ये राबून हा पैसे कमवायचा तुझ्यासाठी, माहितीये तुला? तूच बोलायची ना माधुरी, तूच बोलायची ना की तुझे कपडे काळे कसे काय होतात? तर यामुळेच माधुरी, यामुळेच. अगं अगं तुझ्याशिवाय त्याच्या जगात दुसरं कोणी नाहीये ग, कोणी नाहीये. आता तू ठरव, हा खोटारडा आहे की खरा?
I am sorry, मला माहित नव्हतं रे सगळं, आणि तू मला सांगितलंही नाहीस.
I am sorry. हे बघ, हे बघ, मला हे हे सगळं खोटं करायचं नव्हतं, पण वेळच अशी होती की I am sorry, I am sorry.
Apurva, मला तुझ्याशीच लग्न करायचंय. मी बाबांना समजावेन, ते नक्की तयार होतील आपल्या लग्नाला.
बाबा ऐकतील?
हो, नक्की तयार होतील आपल्या लग्नाला.
माधुरी, काही समजवण्याची गरज नाही मला. मला आधीच माहीत होतं की हा अनाथ आहे ते,
कसं काय?
कारण हा ज्या गॅरेजवर काम करतोय ना त्या गॅरेजचा मालक माझा खास दोस्त आहे. माधुरी बेटा, जेव्हा तू मला याच्याबद्दल बोललीस ना तेव्हा मला पसंत नव्हतं पडलं ग, पण मी माझ्या मित्राला ह्याच्याबद्दल विचारलं तेव्हा त्याने मला याच्याबद्दल सांगितलं की हा खूप हुशार मेहनती मुलगा आहे म्हणून. पण मी जाणून बुजून काही बोललो नाही, कारण अगं कारण मला बघायचं होतं ग की हा तुझ्यासाठी किती मेहनत घेतोय ते. आणि खरंच बेटा, तू खूप मेहनत घेतलीस, जिंकलस तू, जिंकलस.
बाबा, आमचं लग्न?
अगं हो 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 हो, तुमचं लग्न होणार.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की तेरी चाल है, सीधे रास्ते की तेरी चाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है।